पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
लातूरमध्ये एका पत्नीला आपल्या पतीचे दुसऱ्या महिलेसोबत मोबाईल फोनवर बोलतानाचे चॅट्स सापडले होते. हे चॅट्स पाहून महिलेने दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ही घटना लातूर जिल्ह्यातील वरवंती गावात घडली असून आत्महत्या केलेल्या महिलेचे नाव आरती रामेश्वर उरगंडे असे होते. ती आपल्या पती रामेश्वर सिद्धेश्वर उरगंडे तसेच सासरे सिद्धेश्वर उरगंडे यांनी या प्रकरणात त्यांचा मुलगा रामेश्वरला पाठिंबा दिला होता. आरती जेव्हा आपल्या घरात कोणत्याही वस्तूची मागणी करायची तेव्हा तुझ्या आईवडिलांच्या घरी जा असे तिला टोमणे मारू लागले होते. जवळजवळ एका वर्षापासून सुरू असलेल्या या छळामुळे आरती त्रस्त झाली होती. पती आणि सासरे तिला बेदम मारहाण करत तिचा छळ करायचे. नंतर ती तिच्या कुटुंबाला फोनद्वारे संपर्क करायची. आरती जेव्हा तिच्या आई वडिलांच्या घरी जायची तेव्हा तिचा पती रामेश्वर तिला फोन करून शिवीगाळ करायचा. आरतीच्या पालकांनी वारंवार तिचा पती, आरती आणि सासरे स्वतः तिच्या आईला भेटण्यासाठी विवेकानंद रुग्णालयात गेले होते. रुग्णालयात आल्यानंतर आरती तिच्या आई आणि वडिलांनी अश्रू ढाळत सांगितले होते की तिचा पती हा रामेश्वर हा दुसऱ्या महिलेशी व्हॉट्सॲपवर चॅट करत होता. आरतीने याबाबत रामेश्वरला विचारले असता तिच्या पतीने तिला मारहाण केली आणि नंतर शिवीगाळही केली. तुला जे करायचं आहे ते तू करू शकतेस, माझा चांगला पाठिंबा आहे. वडिलांनी या प्रकरणात तिला सांत्वन दिले होते आणि त्याच दिवशी 3:30 वाजण्याच्या सुमारास सायकलवरून तिच्या सासरच्या घरी घेऊन गेले होते. अर्ध्या तासानंतर दुपारी 3 वाजून 52 मिनिटाच्या सुमारास आरतीने तिच्या वडिलांना फोन केला आणि नंतर त्यांच्या डोळ्यात अश्रू दिसत होते. यानंतर आरतीचे वडील हे तिच्या घरी गेले आणि नंतर त्यांना तिचा पती रामेश्वर कुऱ्हाडीने दरवाजा तोडताना आढळून आला. सिद्धेश्वर आणि तिचे सासू सासरे एकमेकांच्या शेजारी असलेल्या बेडवर बसले होते. दरवाजा तोडण्यात आल्यानंतर आरतीच्या वडिलांना दिसलं की आरतीने पंख्याला दोर बांधून गळफास घेत आत्महत्या केली आहे. या घटनेनंतर आरतीच्या वडिलांनी राजेंद्र दातेकर यांच्या तक्रारीवरून आरतीचा पती रामेश्वर उरगुंडे आणि सासरे सिद्धेश्वर उरगुंडे यांच्या विरुद्ध लातूर शहरातील MIDC police ठाण्यात भारतीय दंड संहिता कलम 108, 85, 115, 352, 3(5) अंतर्गत FIR दाखल करण्यात आली आहे. या प्रकरणात आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.